नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठीच्या मुद्द्यावर फडणवीस सरकार अडचणीत आलंय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावर महायुती सरकारला धारेवर धरलाय. पाच जुलैला ठाकरे बंधू या मुद्द्यावर मुंबईत मोठा मोर्चा काढतायत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या मुद्द्यावर खुलासा करावा लागतोय, आपली भूमिका स्पष्ट करावी लागते. देवेंद्र फडणवीस यांनी एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंना उघडं पाडलंय. या सडेतोड मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंना टोला मारलाय. म्हणजे फडणवीस म्हणतात की ते मराठी असतील तर मी काय पंजाबी आहे, मी कुठे गुजराती आहे. म्हणजे म्हणजे फडणवीसांनी नेमकं काय सुरू आहे यावर बोट ठेवलेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणतात की बाबा मी मी सुद्धा मराठीच आहे. आमचा भाजपचा मुंबईचा अध्यक्ष आशिष शेलार हा काय गुजरातहून आलेला आहे का, का आंध्र प्रदेशहून आलेला आहे? आशिष शेलार सुद्धा मराठीच आहेत. मराठी मतांची कुणाची मक्तेदारी असू शकत नाही असं फडणवीस म्हणाले. मराठी गैरमराठी हे दोघेही आमच्यासोबतच आहेत असा दावा त्यांनी केला. फडणवीस म्हणतात की जोपर्यंत आम्ही चांगलं काम करत राहू तोपर्यंत लोक आम्हाला मतदान करतील. म्हणजे हे जे सुरू आहे सध्या मराठी हिंदी हिंदीची सक्ती वगैरे वगैरे हे सारं पॉलिटिकल आहे असं फडणवीसांना म्हणायचं आहे. म्हणजे आता महा मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुका नसत्या तर हा मुद्दा एवढा एवढा तापलाही नसता आणि एवढा विरोध झाला नसता असं फडणवीस म्हणतात.
म्हणजे देवेंद्र फडणवीस हे बोलण्यामध्ये त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही, कारण जे बोलतात फडणवीस ते मुद्देसूद बोलतात. ते स्वतः काय म्हणजे वकील आहेत, त्यामुळे वकिली मुद्द्यावर बोलतात. सध्या विरोधकांनी जे सुरुवात केलेली आहे की बाबा हे सरकार मराठीचं मराठीचे विरोधात आहे, हिंदीची सक्ती करत आहे, तर देवेंद्र फडणवीसांनी नेमकी मुद्दे समोर मांडले आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की बाबा आम्ही हे करत नाहीये, हे जे धोरण आलं आहे हे धोरण नव नव राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे आलं आणि महाराष्ट्रात ज्यांच्या पुढे जे आलं, ज्या सरकार पुढे आलं ते सरकार उद्धव ठाकरेंचं होतं. म्हणजे नव्या शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करण्यासाठी, नीती ठरवण्यासाठी हे महाराष्ट्राकडे आलं तेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. उद्धव ठाकरेंनी एक समिती नेमली, त्या समितीचे अध्यक्ष माशेलकर होते. दोन हजार एकवीस मध्ये या माशेलकर समितीने अहवाल दिला सरकारकडे, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे, मुख्यमंत्री या नात्याने. ठाकरेच्या सर ठाकरेंच्या सरकारने हा अहवाल स्वीकारला आहे. म्हणजे हे गंमत पाहतो मी, ठाकरे सरकारने म्हणजे उद्धव ठाकरे जे आता मोर्चाची गोष्टी करतायत, त्या उद्धव ठाकरे सरकारने अहवाल स्वीकारला आणि पुढच्या कारवाई मग सुरू झाली. या अहवालात काय आहे? या अहवालात तीन भाषा सूत्र आहे. तर स्पष्ट म्हटलं आहे की मराठी सोबत हिंदी आणि इंग्रजी, हिंदी इंग्रजी शिकवा, मराठी शिकवा, इंग्रजी शिकवा आणि हिंदी शिकवा, असं या अहवालामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. तीन भाषा सूत्र आहे आणि हा अहवाल उद्धव ठाकरे सरकारने स्वीकारलेला आहे. म्हणजे तुम्ही सक्ती सक्ती जे म्हणतात ते सारं ठाकरेंच्या सरकारमध्ये झालं आहे आणि तेच ठाकरे आता वेगळी भूमिका घेत आहेत. मुणगेकर माशेलकरांनी हा अहवाल दिला आहे. आता मुणगेकर माशेलकरांना तुम्ही महाराष्ट्र द्रोही म्हणत म्हणणार का? मुणगेकर माशेलकरांना तुम्ही महाराष्ट्र द्रोही म्हणणार का, असा खडा सवाल फडणवीसांनी या मुलाखतीमध्ये केला आहे. फडणवीस म्हणतात आपले विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत, त्यात हे सूत्र तो अहवाल नवं धोरण तयार करताना लक्षात ठेवलं आहे. आता विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये, म्हणजे विद्यार्थी जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांच्या मेंदूमध्ये भाषा शिकण्याची क्षमता मोठी असते. म्हणजे नाजूक वयात, लहान वयात मुलं नवीन नवीन नवं शिकण्याच्या मूडमध्ये असतात, त्यांची तयारी, त्यांच्या मेंदूची ती तयारी असते. याचं संशोधन झालेलं आहे. म्हणजे हे जे म्हणतात की लहान मुलं लहान आहेत, त्यांच्यावर त्यांचा लोड वाढवला जातोय, त्यांच्या भाषा शिकण्याची जास्त भाषा शिकण्याची जबरदस्ती केली जाते, हे खोटं आहे, निराधार आहे. मुलांचा मेंदू त्या वयात अधिकाधिक शिकण्याची तयारी असतो, तयारी ठेवतो मुलांचा मेंदू, लहान मुलांचा मेंदू. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या डोक्यावर थोपवणं वगैरे अशातला भाग नाही आहे. आणि मुलं जर तीन भाषा शिकायच्या मूळ तयारी असतील, मुलांची तयारी असेल तर मग हरकत काय? आणि ते शिकले नाहीत मुलं तर त्या त्या विषयाचं क्रेडिट त्यांना मिळणार नाही. मग मुलांचा हा जो घाटा आहे त्याचं काय? फडणवीसांना फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना यावेळी एक्सपोज केलं एकदम. फडणवीस म्हणाले की सत्तेत असताना वस्तुस्थिती समजून घ्यायची, म्हणजे सत्तेत असताना हा अहवाल ठाकरेंनी ओके केला आणि आता विरोधात बसाय बसले आहेत तेव्हा भूमिका वेगळी घेत आहेत. ठाकरेंनी भूमिका बदलली आहे, कारण सत्ता नाही आहे, रिकामे आहेत. फडणवीसांनी स्पष्ट म्हटलं आहे, फडणवीस म्हणाले की बुवा काही विद्वान नेते आता प्रश्न करतात की बुवा गुजरातने हिंदी सक्ती केली आहे का, हिंदी शिकवत आहेत का गुजरात गुजरातमध्ये?
फडणवीसांनी यावेळेला प्रथमच स्पष्ट केलं आहे आणि लोक अनेकांना ही नवीन माहिती असेल की गुजरातने हिंदी भाषा ठेवली आहे. फडणवीस म्हणाले जाऊन बघा गुजरातमध्ये, गुजरातने हिंदी ठेवली आहे. फडणवीसांनी एक स्पष्ट केलं आहे की हे सर्व पॉलिटिकल आहे. महापाल मुंबईच्या महापालिका निवडणुका नसत्या तर एवढा विरोध झाला नसता असं फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता फडणवीस एवढे रोखटोक बोलले आहेत आणि हा सध्या मराठीचा मुद्दा हा तापला आहे, राजकारणी घुसलाय त्यात, तर मोर्चे काढतायत. विशेष म्हणजे सारे विरोधी पक्ष या मुद्द्यावर एकत्र झाले आहेत. शरद पवारांनी या मोर्चाला पाठिंबा दिला आहे, सुप्रिया सुळे पाठिंबा दिला आहे, हे सर्व विद्वान खास खासदार नेते वगैरे आहेत. तर सर्व राजकारण आहे आणि साऱ्याच विरोधकांचं, सगळ्याच राजकीय पक्षांचं टार्गेट सत्ता आहे. ज्यांच्याकडे सत्ता आहे ते ते वेगळी भूमिका घेत आहेत आणि ज्यांच्याकडे सत्ता नाही ते विरोध करतायत. तुम्हाला काय वाटते? आता फडणवीसांनी रोखटोक सांगितलेलं आहे की गुजरातने ओके केलं आहे आणि आपली मुलं पुढे यायची असतील तर राजकारण सोडून स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. आता हिंदी शिकवत आहेत म्हणजे काय बोल काय वेगळं करताय त्याच्यातला भाग नाही आहे. नॉर्मल कोर्समध्ये सर्व होत आहे. तेव्हा तुमची काय तयारी आहे? जे होत आहे ते योग्य होत आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.